वसमत तालुक्यातील खापरखेडा येथे आमदार राजु भैय्या नवघरे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. वसमत तालुक्यातील खापरखेडा इथं आमदार यांनी दिलेल्या निधीतून मारुती मंदिर इथं सभागृहाचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गावातील सर्व नागरिकांनी आमदार राजु भैय्या नवघरे यांना भावी आयुष्यास शुभेच्छा दिल्या आणि आम्ही आपल्या नेहमी तुमच्या सोबत आहोत असं नागरिक बोलताना म्हणाले.
केल्यानंतर आपण लगेचच्या लगेच आपण हे सभागृह टाकण्याचं काम केलंय. आज याचं लोकार्पण करते वेळेस मला खऱ्या अर्थानं आनंद होतोय. ज्या महान ज्यांच्या आशीर्वादानं आपण सगळेजण काम करतो त्यांच्या गणपत महाराज खापरखेडेकर यांच्या हस्ते भूमिपूजन झालं होतं आणि आज लोकार्पण सुद्धा आपण त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत करतोय. आज आपण बघत असताना की आपल्या मागच्या वेळेस गावात आलो होतो, सरला बोललो, सरला म्हणलं बाबा 3-4 उमेदवार उभे होते, मला 2 आकडे दिलं, त्या आमदारानं केलं, ज्यांना 3-3 आकडे तुम्ही 25 वर्ष दिली त्यांना आपल्या मारुती मंदिरावर स्लॅब सुद्धा टाकला नव्हता, तरी काय हरकत नाही म्हणलं, कारण तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या, मतदान नाही पडत तरी हरकत नाही. आम्ही तुमचे कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे सरपंच पुढे बी काम करून आपल्या विभागातली जे काही कामं आहेत ते करण्याचा प्रयत्न आपण निश्चित तिथं करतो. आपल्या गावातील सगळेच बबनराव वराळ असतील, कचरू होडगीर असतील, सरपंच अंकुशराव असतील, आमचे मित्र बालाजीराव मारकन, मुरलीधरराव लोहरे, गंगाधर होडगीर साहेब असतील, आपल्या सर्वांनाच मी शब्द देतो की आपण या मारुती मंदिराचं सभागृह केले, पाठीमागं मंदिराचं काम चालू आहे, त्यासाठी सुद्धा मी मला निधी मागितला होता, आपण तिथं सुद्धा मदत केलेली आहे. लवकरात लवकर आपलं मारुतीचं प्रस्थान तिथं होईल आणि तुम्ही आम्ही जिथं की श्रद्धेनं डोकं टेकवतो त्याला सुद्धा एक सुशोभीकरण त्या माध्यमातून प्राप्त होईल. आपल्या विभागातच जिल्हा परिषदच्या शाळेच्या बाबतीमध्ये आपण बोलला सर, या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये 100-150 वर्ग, कारण तुम्ही आज बघत असाल की ग्रामीण भागामधल्या लोकांचं, तुमच्या आमच्या बहुजन समाजाचा आणि गरीब माणसासाठी दोनच गोष्टी राहिल्या.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.